श्री swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
आता लवकरच नवीन वर्ष सुरू होणार आहे. नवीन वर्ष नव्या अपेक्षा घेऊन येत असतं. येणारं वर्ष आपल्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येवो ही इच्छा प्रत्येकाची असते. नवीन वर्षात लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी अनेक उपाय केले जातात. नवीन वर्षाच्या आधी लोक आपल्या घरात लक्ष्मीच्या आगमनासाठी विशेष काळजीसुद्धा घेतात. असे मानले जाते की ज्या घरात अस्वच्छता किंवा कचरा असतो त्या घरात लक्ष्मी कधीच येत नाही. घरामध्ये अशा काही गोष्टी असतात ज्यामुळे लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नाही. त्यामुळे दोन हजार सव्वीस वर्ष सुरू होण्यापूर्वी आपल्याला घरातून काही वस्तू ज्या त्या आवर्जून काढून टाकायच्या आहेत. या वस्तू आपल्या घरातून काढून टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते निघून जाणार आहे आणि अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे, ज्यामुळे आपले येणारं नवीन वर्ष हे सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जाणार आहे. तर त्या कोणत्या वस्तू काढून टाकायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात vastushastra हे केवळ घर बांधण्याचे तंत्र नसून ते एक प्राचीन विज्ञान आहे. वास्तू या शब्दाचा अर्थ निवासस्थान असा होतो आणि शास्त्राचा अर्थ नियम असा होतो. हिंदू परंपरेनुसार प्रत्येक जागेत वास्तुपुरुष वास करतो, जो त्या भूमीचा अधिष्ठाता देवता मानला जातो. वास्तुशास्त्राचे मुख्य उद्देश निसर्गातील पंचमहाभूते पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश याचा मानवी जीवनाशी समतोल साधणे हे आहे. तसेच हिंदू धर्मात दिशांना सुद्धा विशेष स्थान दिले आहे, जसे की ईशान दिशा ईश्वराशी संबंधित आहे, आग्नेय दिशा अग्निदेवाशी संबंधित आहे, दक्षिण दिशा यमदेवाशी संबंधित आहे, तसेच उत्तर दिशा ही भगवान कुबेरांची दिशा मानली जाते. या दिशेचा गुणधर्मानुसार घराची मांडणी केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित राहते. जसं की ईशान्य दिशेला देवघर असल्यास सात्विक विचारांची वृद्धी होते, तर आग्नेयला स्वयंपाकघर असल्यास अन्नाद्वारे उत्तम आरोग्य लाभते. वास्तू नियमाचे पालन केल्यामुळे घरातील नकारात्मकता, विनाकारण होणारे कलह आणि आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. वास्तुशास्त्राचे पालन केल्यामुळे घरात राहणाऱ्या सदस्यांना मानसिक शांती, शारीरिक आरोग्य आणि कामात यश मिळते. जर वास्तूमध्ये दोष असेल तर तो व्यक्तीच्या प्रगतीत अडथळे निर्माण करू शकतो. म्हणूनच भूमिपूजनापासून ते गृहवेश प्रवेशापर्यंत प्रत्येक टप्प्यावर वास्तुशास्त्राचा आधार हा घेतला जातो.
दोन हजार सव्वीस हे वर्ष काहीच दिवसाने सुरू होणार आहे. प्रत्येकाचीच अपेक्षा असते की नवीन वर्ष आपल्या आयुष्यात आनंद आणि नवीन संधी घेऊन यावे. म्हणूनच vastushastra त सांगितले आहे की महत्त्वाच्या नसलेल्या वस्तू नवीन वर्ष सुरू व्हायच्या अगोदरच आपल्याला घरातून बाहेर फेकून द्यायच्या आहेत. असं न केल्याने जीवनात आर्थिक अडचणी वाढू शकतात. वास्तूनुसार खराब झालेली आणि बंद झालेली घड्याळं बाहेर काढून टाकायची आहेत किंवा त्या घड्याळांमध्ये सेल लावून त्यांची वेळीच दुरुस्ती करावी. घरात कुलूपबंद घड्याळे ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे जीवनातील प्रगती खुंटत जाते, आर्थिक अडचणी येऊ शकतात. म्हणून जर तुमच्याकडे खराब झालेली घड्याळं असतील किंवा अगदी ती बंद पडलेली असेल तर ती घराच्या बाहेर काढून टाका, नाहीतर वेळेतच ती रिपेअर करून घ्या. तसेच घरात काही कोरडे आणि कोमजलेले रोप ठेवू नयेत. वाळलेली आणि वाळलेली रोपं घरात नकारात्मकतेचे निवासस्थान मानले जाते. घरातील लोकांची आर्थिक प्रद प्रगतीही थांबते. म्हणूनच नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी घरातील वाळलेली आणि सुकलेली रोपं जी आहेत ती आपल्याला आवर्जून काढून टाकायची आहेत. तसेच घरात तुटलेल्या मूर्ती ठेवू नये, यामुळे घरात समस्या निर्माण होऊ शकतात. या मूर्ती एखाद्या मंदिर किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवा. नवीन वर्षाच्या आधी आपल्याला घरात नवीन मूर्तीही आणायची आहे. घरात काचेच्या तुटलेली जी भांडी असतात आपल्या स्वयंपाकघरामध्ये किंवा एखादे कपबशी असते त्याच्या कपाचे कानच तुटलेले आहेत तर ते कपसुद्धा आपल्याला आवर्जून काढून टाकायचे आहेत, कारण वास्तूनुसार घरात काचा फुटल्याने समस्या उद्भवू शकतात. घरात फुटलेल्या काचा असतील तर आर्थिक चणचण येऊ शकते, अपघात होण्याची शक्यता असते. तसेच झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणून घरात काही तुटलेला झाडू ठेवू नये. असे मानले जाते की ज्या घरात तुटलेला झाडू ठेवला जातो त्या घरातून माता लक्ष्मी निघून जाते. जर तुमच्या घरात तुटलेला टेबल, सोफा किंवा खुर्ची असेल तर नवीन वर्ष येण्यापूर्वी या तुटलेल्या फर्निचरच्या वस्तू घरातून काढून टाका. असे मानले जाते की घरात तुटलेले फर्निचर जास्त काळ ठेवू ठेवणं अशुभ असतं आणि यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा संचारते. म्हणूनच घरातील फर्निचर नेहमी व्यवस्थित असायला पाहिजे. तसेच जर तुमच्या घरामध्ये जुनी तुटलेली भांडी असतील तर नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी ती घरातून काढून टाका. तुटलेली भांडी कधीही घरात ठेवू नये. तुटलेली भांडी घरात ठेवणं अशुभ मानले जाते आणि यामुळे घरात लक्ष्मी वास करत नाही. देवीची तुटलेली मूर्ती किंवा खराब झालेले फोटो कधीही घरात ठेवू नये. घरात देवांची तुटलेली मूर्ती किंवा खराब झालेले फोटो ठेवणं अशुभ मानलं जातं, त्यामुळे नवीन वर्षापूर्वी ते विसर्जित करा आणि घरात देवांचे नवीन मूर्ती बसवा.
तसेच जर तुमच्या घरातील खिडकी किंवा दाराची काच तुटली असेल तर ती लगेचच काढून टाका. घरात कोणत्याही प्रकारची तुटलेली काच ठेवून ठेवणं अत्यंत अशुभ मानलं जातं. या गोष्टी घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतात. तसेच घरातील electronic switch board, bulb, tubelight खराब झाली असतील तर ते नवीन वर्षाआधीच बदलून घ्या. या गोष्टी घरात नेहमी चांगल्या स्थितीत असाव्या. या गोष्टी बिघडल्यामुळे घरात अंधार असतो, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा येते. दोन हजार सव्वीस वर्ष येण्यापूर्वी घरातील जुने किंवा तुटलेले बूट आणि चप्पल बाहेर फेकून द्या. या वस्तू घरात ठेवल्याने घरात दारिद्र्य येतं. नवीन वर्षाच्या आगाम आगमनापूर्वी सर्व तुटलेले आणि खराब झालेल्या वस्तू घरातून काढून टाका, जेणेकरून देवी लक्ष्मी घरात वास करेल. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री swami samarth. जय जय swami samarth.